नमस्कार, मी अंजना. आज मी तुम्हाला सुरमईचा रस्सा कसा बनवायचा आहे ते दाखवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य: अर्धा पेला अगळ, अर्धा पेला तांदळाचे पीठ, एक चमच मीठ, एक चमच हळद, एक चमच गरम मसाला, एक चमच जिरा मसाला, एक चमच तिखट आणि कोथिंबीर. आता घेतलेले साहित्य व्यवस्थित मच्छीला लावून मुरत ठेवणे. मसाला तयार करण्यासाठी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, खोबरं, लसूण घेणे. गॅसवर पातेले ठेवून तीन पळ्या तेल घेणे. मगाशी लावलेले साहित्य मिक्सरला बारीक करून ते पातेल्यामध्ये व्यवस्थित परतून घेणे. त्यामध्ये मसाला लावून ठेवलेले मच्छीचे तुकडे टाकणे. व्यवस्थित परतून घेणे व एक पेलाभर पाणी ओतून ते शिजायला ठेवणे. दहा मिनिटे व्यवस्थित शिजवणे व वरून कोथिंबीर टाकणे. तयार आहे असा झटपट बनणारा सुरमईचा रस्सा. असा सुरमईचा रस्सा तुम्ही पण एकदा करून पहा. लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.